शिरूर हवेलीचे माजी आमदार अशोक पवार यांनी आगामी शिरूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक महाविकास आघाडीच्या गठबंधनातून लढवण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. माजी नगराध्यक्ष रवींद्र ढोबळे यांच्या निवासस्थानी झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय अधिकृतपणे जाहीर करण्यात आलाय. या बैठकीत आगामी निवडणुकीची दिशा, नियोजन आणि महाविकास आघाडीच्या स्थानिक पातळीवरील रणनीतीवर सविस्तर चर्चा झाली. यामुळे शिरूर नगरपरिषद निवडणुकीत नव्या राजकीय समीकरणांना सुरुवात होणार असून स्थानिक पातळीवर मोठी उलथापालथ पाहायला मिळणार आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आघाडीतनं कुठेतरी पाठिंबा काढला की असं म्हणण्याची वेळ आली. निव- शहर विकास आघाडी निवडणूक लढणार नाही, मात्र आता महाविकास आघाडी निवडणूक लढणार असं तुमच्याकडनं आता बैठकीत स्पष्ट करण्यात आले. कशी चित्र असतील पुढची रणनीती?
नाही की या नगरीचं नेतृत्व गेले अनेक वर्ष कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी केलं, त्यानंतर आजपर्यंत आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांनी केलं. एक स्वच्छ प्रतिमेची ही माणसं, कुटुंब निरपेक्षपणे यांनी जनतेची सेवा करायच्या भूमिकेतनं आजपर्यंत काम केलं. काही कारणास्तव त्यांनी सांगितलं की ह्यावेळेस आपल्याला शिरूर शहर विकास आघाडीच्या मार्फत निवडणूक लढवायची नाही आणि मी पण काय उभा राहणार नाही. त्यानंतर राजकीय काही इथं स्थित्यंतरं झाली आणि ते झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी सगळ्यांची मागणी दोन दिवसाचं सगळं पाहिलं, समक्ष अनेक जण भेटले, काही फोन केले आणि मग आम्हाला काय वाऱ्यावर सोडता का ही भूमिका पुढं आली. आणि म्हणून मग वरिष्ठांशी, आदरणीय पवार साहेबांशी चर्चा केली, आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, आदरणीय शिवसेनाचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब किंवा काँग्रेसचे आदरणीय बाळासाहेब थोरात, या सगळ्याशी वरिष्ठ लेवलवरती चर्चा झालेली त्यांची. आणि त्यातनं मग महाविकास आघाडीचं उमेदवारी इथं आपण देऊ. आणि शिवाय आता मी जसं सांगितलं की काही ज्येष्ठांचे सल्ले घेऊन याच्या व्यतिरिक्त बी कोणाला त्यात घ्यायचं असेल तर आम्ही काही लगेच विरोध करत नाही. ज्यांची कारण आम्हाला पुढं नगरीचं आजपर्यंतचं कामकाज ज्या पद्धतीनं प्रकाश शेठ धारीवाल यांनी चालवले त्याच पद्धतीनं पुढचं कामकाज आजची उद्याची जी निवडणूक होणार आहे त्यात निवडून येणारे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक, नगरसेविका असतील, त्यांनी करावं ही भूमिका आम्ही त्या भूमिकेतनं आम्ही पुढे चाललो.
जागा वाटपाचा तिढा कधीपर्यंत सुटेल? निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली.
एक तीन एक दिवसात, तीन चार दिवसात आम्ही तो विषय सतरा तारीख माझ्या माहितीने फॉर्म भरायची शेवटची आहे, तर त्याच्यापूर्वी चर्चा करून तो विषय सुटेल, तो विषय फार काही मोठा राहणार नाही.
शिरूर
त्यामुळं सगळ्यांना बरोबर घेऊन आम्हाला ही निवडणूक पार पाडायची.
शिरूर शहरामध्ये मनसेचं बऱ्यापैकी त्यांचं वजन आहे, तर मनसेला बरोबर घेणार का? राज्य पातळीवर पण ती चर्चा चालू आहे आता.
राज्य पातळीवरती जे काय निर्णय होतील साहेब, हा निर्णय काय इथल्या पातळीवरती होत नाही कुठला. राज्य पातळी काय ठरवेल तो निर्णय आम्ही मान्य करीत असतो.
आता आपली जी अ, महाविकास आघाडी आहे, शिरूर शहरात नवीन चेहऱ्याला संधी देणार का ते रिपीट करणार ते पहिलेच उमेदवार? काय नवीन चेहरा?
जास्तीत जास्त नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न निश्चितपणे राहील.
आणि तुम्ही जर लक्ष दिलं नाही किंवा बापूंनी जर लक्ष दिलं नाही तर ह्या शिरूर शहरामध्ये गुंडगिरी वाढेल. आमच्यासारख्या बुजुर्ग माणसाला वयाच्या पंच्याऐंशी वर्षी मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत मागे सरू नका. त्याच्यानंतर काल मीटिंग झाल्यानंतर फार समाधान वाटलं. देशमुखचा फोन आला, मुजफ्फरभाईचा फोन आला मला की मला खूप आनंद झाला की बापू आपल्याबरोबर येणार आहे. परंतु बापूंनी आता कोणत्याही याच्यावर बोट ठेवलं की बुवा याचं तुम्ही काम करायचंय, तेव्हा आपल्याला सगळ्यांनी आता आपलंही कर्तव्य राहील की बापू आपल्याबरोबर ज्यावेळेस आलेत त्यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं.
प्रथम मी आपले सर्वांचे लाडके माजी आमदार आदरणीय बाप्पू, आदरणीय पत्रकार आणि आपले सर्व जमलेले सर्व पक्षाचे मित्रमंडळी यांचं सर्वांचं स्वागत करतो. कारण आता इथून बागा साहेबांनी सांगितलं, आता भंडारी साहेबांनी, की आतापर्यंत दादागिरी झाली नाही, गोरगरिबांची सेवा प्रकाश शेटणी केली, भाऊंनी केली आणि इथून पुढेही अशीच सेवा राहावी, त्यासाठी सर्वांच्या एकमताने आदरणीय बापूच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहायचे असे एकमताने ठरल्याच्या नंतर आपली पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला बोलवण्यात आलेले आहे. आम्ही सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते असेल, शिवसेना असेल, जो बापू निर्णय घेतील आम्ही सर्व एक पक्षाने एक दिलाने काम करू आघाडीचं.
आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्यानिमित्ताने आम्ही असे भाऊंचे कार्यकर्ते सगळे एकत्र झालो आणि योगायोग असा की काल बापू शिरूरमध्ये आले होते आणि बापूंची काल मिटिंग झाली. बापूंना सगळं समजून सांगितलं. तर बापू अशी आमची सगळ्यांची भावना आहे आणि बापूंनी पुढची दिशा ठरवावी आणि आम्ही एकमुखी सांगतो की बापू जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
होतं आणि त्या दृष्टीने आपण प्रकाश भाऊ संपर्कात होतो. अचानकपणे ते म्हणत होते की पॅनल आपण टाकून मी उभा राहणार नाही. तेव्हा मी माझ्या सहकार्याला दोन्ही मीटिंगमध्ये सांगितलं होतं की तुम्ही प्रकाश शेठला आग्रह करू नका, प्रकाश शेठ पॅनल टाकायला तयार झाले हेच लय विशेष आहे. आपण एकदा पॅनल टाकून घेऊन ते येतीलच.
परंतु दुर्दैवाने ते पॅनल त्यांना न करण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.